श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चार कुरवपुरात वासवांबिकेचे दर्शन श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला स्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला श्री स्वामी म्हणाले बाबा माधवा वत्सा शंकरा आपण तिघेही श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यानानुभवांची चर्चा करूया या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल भविष्यकाळात हुणशक हे व्यवहारात असेल आज हुणशकानुसार दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार आहे आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्त्वाचा आहे मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने पुरवपुरास जाईन एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्मरूपात विहार करणे मला बाल तेडा वाटते आपण सगळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या ध्यानात असताना त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात त्यांच्या सानिध्यात जाईन स्वामींचा अनुग्रह मिळवण्याचे विधान श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली म्हणून विचारलं स्वामी माधवाने श्री वल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे आपण सदैव श्री वल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचरण करता मला मात्र त्यांचे नावच माहीत नाही रूपही माहीत नाही मग ध्यान कसे करायचे त्यावर श्री पळणी स्वामी मंदहास्य करीत म्हणाले बाबा श्रीपादांची भक्ती असल्यास सगळेच सिद्ध होईल श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्ताचे कासवाच्या पिलाप्रमाणे पालन करतात कासव आपल्या पिलांपासून किती दूर असले तरी त्याच्या विचार तरंगानेच त्या पिलांचे रक्षण होते थोडी उन्नती झाल्यावर मांजराच्या पिलांप्रमाणे भक्ताचे पालन करतात जसे मांजर त्याच्या पिला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते त्या किशोरांसाठी अशा पालनात पिल्लो त्यांच्या आईस अति प्रयत्नाने चिकटून असते अधिक उन्नती झाल्यावर आई मासोळीबरोबर अतिस्वेच्छेने अति आनंदाने विहार करणाऱ्या बालमाशासारखे भक्त श्री गुरु समवेत असतात तू ध्यानात बसल्यावर तेच दर्शन देतील आज पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार सर्व शुभ योग मिळून असलेला योग संपूर्ण असा महोत्तम दिवस आहे श्री वल्लभांनी अतिमुख अशा भविष्य निर्णय करण्याचे ठरवले असून मला सूक्ष्मरूपात कुरवपुरास यावे असे सांगितले आहे ध्यानस्थ असताना त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते ते त्याच क्षणी मी कुरवपुरास जाणार तेथे एखादी महत्वाची घटना घडणार आहे ती माझ्या डोळ्याने पाहण्याची संधी श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मिळेल असे म्हणतच श्रीपळणी स्वामी ध्यानस्थ झाले मी आणि माधवसुद्धा ध्यानस्थ झालो अशा प्रकारे ध्यानात दहा तासांचा वेळ गेला ध्यानानंतर श्री पळणी स्वामी अत्यंत उल्हासित दिसत होते मी आणि माधवनं श्री स्वामींना त्यांच्या ध्यानमूर्तीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली त्यावर स्वामींनी हसतमुखाने सांगण्यास सुरुवात केली शिवशर्मांची गाथा श्रीपाद श्रीवल्लभांचे चिंतनाचे फळ ते म्हणाले या कलियुगातील लोकांचे किती महत्भाग्य आहे पुरवपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्तेस जाणून वेदपंडित सद्ब्राह्मण शिवशर्मा भारिया अंबिकेसह पुरवपुरातच राहत होते कुरहपुरातील एकुलते एक असे हे ब्राह्मण कुटुंब होते ते द्वीप ओलांडून ब्राह्मणोच्चित कार्यक्रमाने धनार्जन करून रोज पुरवपुरास परत येत असत ते फार मोठे विद्वान पंडित होते ते अनुष अष्टानी रथ काश्यप गोत्रोपन्न यजुर्वेदीय ब्राह्मण होते शिवशर्मास झालेले झालेली संताने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत कसा बसा एक मुलगा वाचला दुर्दैवाने तो मुलगा जड मंदबुद्धीचा होता निष्मयोजक संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा दुःखी होते एके दिवशी श्री वल्लभांच्या समोर वेदपठन करून ते मौनपणे उभे राहिले स्वामींनी त्यांचे मना मनोगत ओळखून मंदहास्य करी ते म्हणाले शिवशर्मा दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो तुझी इच्छा काय आहे ती सांग त्यावर शिवशर्मा म्हणाले स्वामी माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती परंतु ती पूर्णपणे रसातळास गेली माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे सर्व चराचरात सगळ्या घटाघटात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवंत असलेल्या आपणास त्याला पंडित करणे निष्ठावान करणे काहीच अवघड नाही एवढी माझ्यावर कृपा करावी त्यावर श्रीपाद म्हणाले बाबा कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य असते सगळी सृष्टीसुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चा चालत आहे स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो दानाचे फलस्वरूप मुलेबाळे होतात सर्वत्र दान सर्वदा दान सत्पात्री करावे दान घेणारे सत्पात्री नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेवू घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्याने त्याने केलेल्या पापकर्मांमुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दान करताना माणसाने रहित होऊन दान करावे तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल पूर्वजन्नी जन्मीच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्माला तुम्ही दाम्पत्याने अल्पायुष्य संतान नको असे केले होते पूर्णायुषी दिला त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करायचं म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असलास तर मी त्याला योग्य असा पंडित करेन त्यावर शिवशर्मा म्हणाले स्वामी माझ्या वृद्धावस्थेमध्ये प्रवे माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे संपूर्ण चरा व्यापून राहणारे सामर्थ्यवंत सामर्थ्यवंत म्हणाले बरे तुझा लवकरच मृत्यू होईल मरणानंतर सूक्ष्म देहाने घोशिला नगरामध्ये सध्याची शिर्डी निंबवृक्षाच्या पायथ्यापाशी असलेल्या भूग्रहात थोडा काळ तपश्चरित राहशील त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील याविषयी तू तुझ्या बायकोला थोडे सुद्धा कळू देऊ नकोस श्रीपाद भावी जन्माचा निश्चय लवकरच शिवशर्मा मरण पावला अंबिका तिच्या मुलांसह भिक्षाटन करून जगत होती शेजार पाजारचे लोक हसत टिंगल उडवीत त्यास अंतच नसे

अपार करुणा कटाक्षाने त्या मूर्ख बालकास महापंडित केले अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालवावे असा आदेश दिला प्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते याची सविस्तर माहिती दिली पुढील जन्मी अंबिकेला माझ्याच सारखा मुलगा होईल असा वर दिला परंतु त्यांच्या समया तिन्ही लोकात कुणीही नसल्याने श्रीस्वामींनी पुढील जन्मात तिच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय घेतला केला नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा श्रीपाद प्रभू म्हणाले तुझा संकल्प सिद्ध होईल मी आणखी चौदा वर्ष म्हणजे शरीराला तीस वर्ष येईपर्यंत श्रीपाद श्री वल्लभ यांच्या आरोपातच राहून त्यानंतर गुप्त होईन त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईन या दुसऱ्या अवतारात ऐंशी वर्ष राहीन या अवतारात समाप्तीनंतर वनात तीनशे वर्ष तपोनिष्ठेत राहून प्रज्ञापुरात स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करील अक्कलकोट अक्कलकोट अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषांच्या रूपाने अपरिमित अस कांतीने दिवयाकांतीने आगाधलीला दाखवीन साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तरहित करीन स्वामी पुढे म्हणाले अशी जशी युगे बदलतील तसतशी मानवाची शक्ती कमी होत जाईल त्यासाठीच परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थायी येईल <्छाँगा> शरीरधारी प्रभूंचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर अवतरण्याने थोड्या श्रमाणे मानवास उत्तम फळ प्राप्त होईल म्हणूनच कलियुगातील मानवधन्य आहेत केवळ स्मरण मात्रेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल मानिवा मानवाचे पन पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत श्री श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्याही पेक्षा असंख्य मार्ग आहेत हेच परमसत्य आहे स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंशी अनुसंधान घडते त्यामुळे साधकांचे पापकर्म द्वेष दोष विषय वासना संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभ स्पंदनांचा लाभ होतो श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात तसे न केल्यास त्यांच्या योग योगाग्नीनेच त्या पापांना जाळून भस्म करतात ते स्वतः तप करून तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जडस्वरूपी कर्मफलांचे स्वरूप करून शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात म्हणूनच ज्यांची भक्तांची त्यांच्या न कळणंच कर्मबंधनातून सुटका होते मुक्ती मिळते या पळणीस्वामींच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले स्वामी साडेसातीच्या त्रासातून शंकरांची शंकराची सुटका झाली नाही असे ऐकले होते ग्रहासंबंधित त्रासातून श्री गुरु सार्वभौम कशा प्रकारे सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना यावर पळणीस्वामी म्हणाले बाबा शंकरा खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच मानव जन्माच्या वेळी प्रारब्ध कर्माला अनुसरून ग्रह महरदश दशेने जन्म घेतो या ग्रहांना अनुसरून शुभ फळ त्याला मिळत असते ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्यांच्या दोष निवारणासाठी मंत्र तंत्र यंत्राने काही फळ न दिल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास स्त्री गुरुपादुकांना शरण जावे स्त्रीचरण सर्व शक्ती संपन्न असतात शक्तीमध्ये चांगल्या वाईट शक्ती असतात त्या शक्ती कडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहाचे अधिपत्य असते तेच पीडित होतात विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते स्पंदनांमुळे आकर्षण किंवा विकर्षण होते सज्जनांचा सहवास असणारे व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह हो, बंधुविहोग कुटुंबातील सदस्यांशी वाद होतात हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे विश्वशक्तीकडून स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होत असते ते थोड्या कालावधीपर्यंतच त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात काळ हा शक्ती स्वरूप आहे थोड्या कालांतराने तीस पंधरा माणसांस सोडून विधीरित्या प्रभावित होणाऱ्या मानवा माणसाच्या शरीरात प्रवेश करतात कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात त्यांच्या तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदनं एका माणसानंतर माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात बिंदू स्थानात जातात याला तिरोधान म्हणतात थोडे पुण्यकर्म केल्यानंतर विशेष शुभ फळ मिळाल्यास त्याला अनुग्रह असे म्हणतात स्वामी पुढे म्हणाले बाबा क्रियायोग सिद्धांताप्रकारे सृष्टी स्थिती लय तिरोधाण अनुग्रहांना मी स्पष्ट केले तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवण भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात श्रीपाद वल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल निंबवृक्षाजवळ असलेल्या भूग्रहातील चार नंदादी दीपांना तू पाहू शकलास ही साधारण असाधारण किमय आहे श्रीपाद वल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला अनुभव दिला त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे त्यांच्या लीला फारच अगम्य असतात गुढार्थ प्रयोजक असतात त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा येत नाही त्यात सुद्धा देवरह असू शकतात त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्याचे विवरण करू शकलो समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते तेच प्रमाण त्यांच्यातच श्रेष्ठ आहेत विधिनियंता सुद्धा तेच आहेत योगसिद्ध आहेत अमेय आहेत ते परि परिणामांना मोजमापांना परिमितीला साध्य होणारे विषयच नाहीत श्री पळणीस्वामींच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले मी उडप्पी क्षेत्राहून निघालो पुरोपुरास जाताना मध्येच कितीतरी चित्रविचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्री गुरु सार्वभौमांची अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपादसी वल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरवले श्री पळणीस्वामींनी माझ्या मनातील भावाला लीलेनेच समजून घेतले ते म्हणाले तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्री दत्तप्रभूंच्या चरित्राचे लिखन करण्याचे तू ठरवले आहेस ते जरूर तू तु तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील त्यानंतर श्री पळणीस्वामी माधवास त्याच्या ध्यानुनाभ अनुभवाविषयी सांग असे म्हणाले माधवाने आपले अनुभव सांगण्यास सुरुवात केली श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थानी श्रींच्या पादुका श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्तात्रय आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना श्री पर्णी स्वामी म्हणाले बाबा शंकरा तू दर्शन घेतलेले श्रीपाद श्रीवल्लभांचे माता गृहच तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे तेथे असलेल्या पादोकांच्या खाली पाताळात अनेक सहस्त्र वर्षापासून तपात बसलेले ऋषी आहेत तू पाहिलेल्या श्रीवल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ स्त्रीच्या पादोकांची प्रतिष्ठापना केली जाईल पादोकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी अतिप्रयत्नाने श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्रामृत प्रकाशित होईल तू बसून ध्यान केलेल्या जागेत श्रीपाल्लभ त्यांचा पूर्व अवतार असलेले श्री दत्तात्रय त्यांचा नंतरचा अवतार नृसिंह सरस्वती मूर्ती स्थापन स्थापित करण्यात येतील त्यानंतर त्या क्षेत्रात विस्ताराने लीला होतील त्यानंतर स्वामींनी थोडा वेळ मौन धरले आमच्या गुहेच्या जवळच असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले प्रेतास बाहेर काढल्यावर प्रणवाचा उच्चार करण्यास सुरुवात केली श्रीपाद राजम शरण प्रपद्दे व्याघ्रेश्वर शर्मा जयघोष करीत होता स्वामींनी नवयुकाच्या शरीरात प्रवेश केला वयोभाराने शिथिल झालेल्या वृद्ध शरीरास व्याघ्र रूपात असलेल्या व्याघ्र व्याघ्रेश्वर शर्माने जवळ असलेल्या नदीत टाकण्यास नेले नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पळणीस्वामींनी आज्ञा केली तुम्ही या क्षणीच येथून जावे बाबा माधवा तू तु तुझ्या शंकरा तू तु तिरुपती या महाक्षेत्र तुझ्या तु सूक्ष्म शरीराने पिठिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतलेस तेच तुला या जन्मात पुरे श्रीपाद श्रीवल्लभ अनुग्रह प्राप्ती रचतो तेव्हाच माधव विचित्रपुराकडे मी तिरुपतीकडे प्रयाणास निघालो स्त्रींच्या लिलेचा अंत लागत नाही हेच खरे